आम्ही सतत मागणी करतो आहोत.
असं कुठे माझ्या तरी ऐकिवात आलेलं नाहीये. त्यांचा जसा आम्ही मोर्चा काढला तसा त्यांचा कुठलाही मोर्चा मी बघितलेला नाहीये. ते कधी निवडणूक आयुक्तांना जाऊन भेटलेत असंही आम्ही बघितलेलं नाहीये. ज्याप्रमाणे आम्ही चोकलिंगम साहेबांना भेटलो, वाघमारे साहेबांना भेटलो, तसं ते कुठे भेटलेले नाहीयेत. आमची लोकं आता ज्ञानेश कुमारना जाऊन भेटतायत, तसे ते कुठे भेटलेले नाहीयेत. आम्ही आता या याच्याबद्दल मी काल परवा म्हटलेले की आम्ही कोर्टाचे दरवाजे सुद्धा एक के ठोठवण्याचा केविलवाणा प्रयत्न करणार आहोत. न्याय मिळाला तर मिळाला,
उद्धवजी, मुख्यमंत्र्यांचं मुख्यमंत्र्यांचं आणखीन एक म्हणणं आहे.
याच्या अगोदर न्यायाप्रभात तोडण्याचं देखील वक्तव्य केलं होतं.
त्यांचं म्हणणं आहे की वोटर लिस्ट जी आहे ही अशुद्ध असता कामा नये, याच्याशी आम्ही सहमत आहोत, परंतु त्याच्यामुळे भाजप जिंकली हे तुम्ही सिद्ध करा, हे तुम्ही आव्हान देतो.
जर नसेल ना तर मग तुम्ही आमच्याबरोबर या ना निवडणूक आयोगाकडे. तुम्हाला पण आम्ही जेव्हा जेव्हा निवडणूक आयोग आयुक्तांकडे जायचं होतं तेव्हा आम्ही भारतीय जनता पक्षाला सुद्धा आमंत्रण दिलं होतं Devendra Fadnavis आंना, यायला पाहिजे होते ते. जेव्हा बाकीचे सगळे एक येतात आणि एक व्यक्ती येत नाही याचा अर्थ असा लावला तर गैर काय की मग फायदा तुम्ही घेतलात. आमच्यासोबत त्यांनी यायला पाहिजे होतं. जर ते एवढे वर्ष मागणी करतायत तर त्या दिवशी त्यांच्या त्यांच्या त्यांच्याकडनं कोणतरी यायला पाहिजे होतं.
आता त्याच मुद्द्यावरून बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड शिंदे गटाचे आहेत, त्यांनी देखील म्हटलं की निवडणूक आयोगाला लाज वाटली पाहिजे अशा प्रकारचे दुबार म्हणजे त्यांच्या मतदारसंघात.
बघा, थोडक्यामध्ये काय की आता जो मुद्दा आम्ही उचलला मतचोरीचा आणि तो आज पुराव्यानिशी तुमच्यासमोर आणला, जनतेसमोर आणला. आता पहिला मुद्दा परत मी सांगतो की सर्व नागरिकांनी जाग आता आलेली आहे, आता झोपता कामा नये, कारण आपल्याला सरकार निवडण्याचा अधिकार आहे. आता सरकार मतदार निवडायला लागलेलं आहे, हे घातक आहे. म्हणजे जसं टांझानियामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मतदार मत म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के मतं हे तिथल्या अध्यक्षांना मिळाली आणि दोन टक्के जी जनता रस्त्यावर उतरली ती केवढ्या मोठ्या संख्येने उतरली, म्हणजे काहीतरी टक्केवारीत गफलत आहे.
तुम्ही तुम्ही न्यायालयीन लढाई लढणार आहात, कारण आता तुम्ही रस्ते
आम्ही एक केविलवाणा प्रयत्न करणार आहोत.
तुम्ही रस्ते म्हणजे सगळे पक्ष एकत्र,
म्हणजे आम्ही कुठेही कायदा हातात घेतला वगैरे वगैरे वगैरे, कारण हे परत मग शहरी नक्षलवाद, आता हे दुबार मतदार यादी किंवा सदोष मतदार यादीवरती जे निवडणूक लागतायत हे खरे नक्षलवादी आहेत, कारण ही उघड उघड मतचोरी आहे. जे मतचोरी करून निवडणूक लढतायत आणि जिंकण्याचा प्रयत्न करतात ते नक्षलवादी आहेत.
नाही, उद्धवजी,
सर्व पक्ष मिळून सर्व पक्ष मिळून तुम्ही हा निर्णय घेतलाय, कारण मोर्चा.
हो हो Mahavikas Aghadi म्हणून आम्ही निर्णय आणि सगळेच म्हणजे त्याच्यामध्ये राज पण आहेच, बाकीचे आहेत, शेका पक्ष, कम्युनिस्ट बिम्युनिस्ट, त्या दिवशी मोर्चात जेवढे सगळे होते त्या सगळ्यांनी. आणि आम्हाला असं वाटतं की जर भाजपला पण आता हे पटलं असेल तर भाजपने सुद्धा यावं आमच्या बरोबर कोर्टामध्ये.
नाही, उद्धवजी, उद्धवजी,
परंतु आता सहा तारखेला सहा
आम्ही
तुम्ही
तारखेला
पाठवलं सही करायला, का हो अनिल?
उद्धवजी, उद्धवजी,
नाही सहा तारखेला सहा तारखेला राज्य निवडणूक आहे.
नाही नाही ऐका एक मिनिट, एकदा मला स्पष्ट करू द्या. आम्ही कोर्टात जे जातो आहोत त्याच्यात आता हे आशिष शेलारनी पुराव्यानिशी दिलेलं आहे, म्हणजे आशिष शेलारनी देवेंद्रांची तर वाजवलीच आहे, ते सोडून द्या, पण त्यांना जर काही पटलं असेल तर त्यांनी सुद्धा आम्ही जे काही कोर्टात जातो त्याच्यामध्ये भाजपाने सुद्धा यावं आमच्याबरोबर कोर्टात.
नाही, परंतु आता सहा तारखेला.
उद्धवजी
हे माझं त्यांना जाहीर आमंत्रण आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही काय हिंदू मुस्लिम आणखीन कोण असतील तुमच्या लेखी ते सगळे काढा. आपण संपूर्ण यादीमध्ये आम्ही सुधारणा मागतो आहोत.
उद्धवजी, तुम्ही आणि Raj Thackeray दोघंही एक विधान करतात की बोगस मतदार कोणी दिसला तर त्याला बळवा किंवा थोबडवा किंवा मारा. तर अशा वेळेस यावेळेस निवडणूक प्रक्रियेत किंवा मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर प्रचंड गोंधळ किंवा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ शकते, अभूतपूर्व असा गोंधळ.
पण ती नाही झाली म्हणजे ती व्हावी अशी आमची इच्छा नाहीये.